नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र सरकारने चौदाशे कोटी मदत दिलेली आहे. राज्य सरकारने एकतीस हजार कोटी जाहीर केल्यात. त्यामुळे अधिकाऱ्यांनी ताबडतोब ही मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी. कॉर्पोरेट संस्थांनी ही मदत घ्यावी. कोकणातील भात शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. ऑन मतदार याद्या घोळ, महाविकास आघाडी आक्रमक, ठाकरे बंधू एकत्र. मत चोरी ही आज होते असं नाही, मत चोरी अनेक वर्षांपासून होतीय, तरी मत चोरी होऊ नये अशी माझी इच्छा आहे. सत्याचा मोर्चा जरी काढला असला तरी या याद्या अगोदरपासून काँग्रेसचे सरकार असल्यापासून मतदार याद्या आहेत. त्यांनी इलेक्शन कमिशनकडे तक्रार करावी. राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार व काँग्रेस पक्ष शेकाप हे सगळे लक्ष एकत्र आले होते. त्यांनी या तक्रारी निवडणूक आयोगापुढे मांडले मांडायला हरकत नाही. तुमची सत्ता आल्यानंतर मतांची चोरी झाल्याचा आरोप आम्ही केला नाही. मत चोरी ही आज होत असं नाही आहे, मत चोरी अनेक वर्षांपासून होतीये, तरी मत चोरी होऊ नये अशी माझी इच्छा आहे. सत्याचा मोर्चा जरी काढला असला तरी या याद्या अगोदरपासून आहेत. काँग्रेसचे सरकार आल्यापासून मतदार याद्या आहेत. त्यांनी इलेक्शन कमिशनकडे तक्रार करावी. राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार व काँग्रेस पक्ष शेकाप हे सगळे लक्ष एकत्र आले. त्यांनी या तक्रारी निवडणूक आयोगापुढे मांडायला हरकत नाही. तुमची सत्ता आल्यानंतर मतांची चोरी झाल्याचा आरोप आम्ही केला नाही. आमची सत्ता आल्यानंतर आपण सांगता मत चोरी झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात देश पुढे जातोय. मुंबईसारखं शहर बदलत चाललंय. मत चोरी होऊ नये ही आमची भूमिका आहे. सत्याच्या मोर्चात दिलेल्या पुराव्यावर मत चोरी होऊ नये यासाठी इलेक्शन कमिशनने खबरदारी घेऊन कार्यवाही करावी. ऑन राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र. उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आल्याने आमची महायुती अधिक मजबूत आहे. हे दोघे एकत्र आल्याने महाविकास आघाडीत फूट पडली. काँग्रेस त्यांच्यासोबत यायला तयार नाही. त्यामुळे सगळी जी परिस्थिती आहे ती आमच्या बाजूने आहे. चाळीस टक्के मराठी मतदान, त्यापैकी वीस बावीस टक्के मतदान आमच्या बाजूने होईल. साठ टक्के अमराठी मतदान आमच्यासोबत राहील. राज ठाकरे यांच्या सभेला गर्दी करण्याची कुवत आहे, मात्र मतदान मिळवण्याची कुवत नाही. मुंबईत कौल त्यांच्या बाजूने जाणार नाही. मुंबईत महायुतीचा झेंडा फडकेल. ऑन महायुतीत फक्त रिपाईला केंद्रीय मंत्रिपद, कार्यकर्त्यांना सत्तेत समान संधी नाही, कार्यकर्ते नाराजी. माझ्या मंत्रिपदामुळे सर्व कार्यकर्ते खुश आहेत. आम्हाला महायुतीत सत्तेत वाटा मिळाला पाहिजे, कार्यकर्त्यांनाही संधी मिळाली पाहिजे. कोकणातील स्थानिक स्वराज्य संस्थेत आम्हाला संधी मिळाली पाहिजे, यासाठी माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्याशी बोललो आहे. आम्हाला जागा दिल्या जातील.
On Republican Party of India पक्षाचा अडुसष्टावा वर्धापन दिन. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणून बहुजनांना एकत्र करून सत्ता मिळवली पाहिजे. एका जातीला सत्ता मिळत नाही. रिपब्लिकन पक्ष गाव, जिल्हा, राज्य व देशात मजबूत झाला पाहिजे. कार्यकर्त्यांनी पक्षवाढीसाठी जोमाने काम करावं.
जुना मित्र आम्ही आहोत. एक तर बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत माझी भेट झाल्यानंतर शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग महाराष्ट्रामध्ये यशस्वी करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला होता आणि बाळासाहेबांनी मला सांगितलं होतं की जर आपण आमच्यासोबत आला तर आपणाला सत्ता मिळेल. आणि मी आणि माझा पक्ष त्यांच्यासोबत गेल्यानंतर दोन हजार चौदामध्ये भाजप, शिवसेना आणि आरपीआय त्या ठिकाणी सत्ता मिळाली होती. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाची मतं जरी कमी असली तरी सत्तेवर कुणाला आणायचे ठरवण्याचा अधिकार आम्हाला आहे आणि त्यामुळं आज मी कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे, येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत, महापालिका, नगरपालिकाच्या निवडणुका या आपल्याला महायुतीकडून लढायच्या आहे आणि भारतीय जनता पार्टी हा आमचा जुना मित्र पक्ष आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीने आम्हाला ठिकठिकाणी जागा सोडाव्यात यासाठी देवेंद्र फडणवीस आपण बोललेलो आहोत. त्यानंतर ते रवींद्र चव्हाणजी जे बीजेपीचे अध्यक्ष झालेले आहेत त्यांच्याशी आपण बोललेलो आहोत. साटम जे मुंबईचे अध्यक्ष त्यांच्याशी बोललेलो आहोत आणि रिपब्लिकन पक्षाला सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे, रिपब्लिकन पक्षाला योग्य त्या जागा मिळाल्या पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे. मला वाटतं की उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आल्यामुळं आमची महायुती मजबूत झालेली आहे. एक तर उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आल्यामुळं महायुतीमध्ये फूट पडलेली आहे. काँग्रेस पक्ष त्यांच्यासोबत जायला तयार नाही. त्यामुळे मुंबईचं जे काय परिस्थिती आहे ती सगळी परिस्थिती ही आमच्या बाजून आहे. मुंबईमध्ये जे चाळीस टक्के marathi मतदार आहे त्यापैकी वीस बावीस टक्के मतदार आमच्या आम्हाला मतदान करतील आणि बाकी जे साठ टक्के नॉन marathi मतदार आहे ते मोठ्या संख्येने मुंबईमध्ये आमच्यासोबत राहतील. त्यामुळं मला असं वाटतं की जरी दोन दोन भाऊ एकत्र आलेले असले तरी आम्हाला त्याचा मोठा फायदा महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये होणार आहे. त्यामुळं त्या दोघा भावांना एकत्र ते आलेले असले तरी राज ठाकरेकडे सभामध्ये गर्दी करण्याची त्यांच्याकडे चांगली होत आहे, पण मतं मिळवण्याची कुवत त्यांच्यामध्ये नाही. बाळा माननीय बाळासाहेब ठाकरे एकदा म्हणाले होते माझ्या सभेत एवढी गर्दी असते, मतं मिळत नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ठीक आहे, ते त्यांनी प्रयत्न करावा. लोकशाहीमध्ये त्यांच्या बाजूने कौल गेला तर तो स्वीकारण्याची आमची तयारी आहे, पण कौल त्यांच्या बाजूने मुंबईला जाणार नाही आणि मुंबईमध्ये महायुतीचा झेंडा फडकेल असा आम्हाला विश्वास आहे. मला वाटतं की केंद्राने मदत दिलेली आहे, तेराशे चौदाशे कोटी रुपये जे आहेत ते केंद्र केंद्र सरकारने दिलेले आहे आणि राज्य सरकारने एकतीस हजार कोटी रुपये जाहीर केलेले आहे, पण शेतकऱ्यांना मिळाले नाहीत अशा अनेक तक्रारी आहेत. त्यामुळं सगळ्या अधिकाऱ्यांनी जे आहेत अधिकाऱ्यांनी ताबडतोब शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवली पाहिजे. त्याचबरोबर काय कॉर्पोरेटच्या लोकांनी सुद्धा मदत केलेली आहे. अनेक वर्तमानपत्राच्या हे लोकांनी मदत आवाहन केल्यानंतर त्या ठिकाणी मदत गोळा झालेली आहे. त्या मदतीचा सुद्धा फायदा जो आहे हा फायदा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. आणि कोकणामध्ये तर आता भात शेती जी आहे, त्यानंतर आपली आंब्याची शेती आहे, बाकी हॉर्टिकल्चर मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याचाही अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे त्याचा लवकरात लवकर पंचनामा करून कोकणातल्या भात शेती शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी आहे. प्रतिक्रिया हीच आहे की मत चोरी जी आहे ती मत चोरी ही आज होते असं मला नाही आहे. मत चोरी ही अनेक वर्षांपासून होत आहे, त्यामुळं मत चोरी होऊ नये ही भूमिका आमची आहे. जरी सत्याचा मोर्चा जरी त्यांनी काढलेला असला तरी सुद्धा या ज्या यादी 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 अगोदरपासून ज्या यादी आहे, काँग्रेसचं सरकार असल्यापासून यादी आहे, आता आता त्या बाहेर काढलेली आहे. त्याला सरकारला जबाबदार धरणं अयोग्य आहे. त्याला इलेक्शन कमिशनकडे त्यांनी तक्रार करायला हरकत नाही आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि सगळे शरद पवार, काँग्रेस वगैरे शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पक्ष सगळे एकत्र आले होते आणि त्यांनी ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी ज्या आहेत इलेक्शन कमिशन समोर मांडायला हरकत नाही आहे. मतांची चोरी होऊ नये अशी आमची भूमिका आहे. पण ज्यावेळेला तुम्हाला या मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभेत जागा मिळाल्या त्यावेळेला तुम्ही मताची चोरी केली होती असा काय आम्ही तुमच्यावर आरोप केला नाही. पण आमची सत्ता आल्यानंतर मात्र आपण सांगताय की आम्ही मतं चोरलेली आहे. आम्हाला मतं चोरण्याची आवश्यकता नाही आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेने पुढे जातो आहे आणि महाराष्ट्राचा कायापालट करण्यासाठी हजारो कोटी रुपये हे केंद्राकडून आपल्याला मिळालेले आहे. मुंबईसारखं शहर जे आहे ते आता बदलत चाललेलं आहे. अनेक शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल होत आहे. त्यामुळे मग मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये विकास होतो आहे, पण मत चोरी होऊ नये ही भूमिका आमची आहे. आणि मताची चोरी या पूर्वीच्या काळामध्ये अनेक लोकांनी केलेली आहे, पण मताच्या चोरीची भूमिका आमची अजिबात नाही आहे. मत चोरी होऊ नये यासाठी इलेक्शन कमिशननी जे काही त्यांनी निवडणूक दिलेली आहे त्याचा विचार करून इलेक्शन कमिशननी एकाच पत्त्यावर शंभर शंभर नेत्यांची नावं असल्याचंही त्यामध्ये दाखवलेलं आहे. असं असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. एका दहा बाय दहाच्या घरामध्ये पाच पन्नास लोकांची नावं असणं ते अत्यंत अयोग्य आहे. ते अधिकाऱ्यांच्या खालच्या चुकीमुळं कदाचित असं झालेलं असेल, याचा सरकारचा आणि आमचा काही संबंध अजिबात नाही. त्यामुळे अशा पद्धतीची जर नावं असतील तर ती रद्द केली पाहिजे. आणि इलेक्शन कमिशननी जे पुरावे सत्याच्या मोर्चामध्ये दिलेले आहेत ते तपासून त्या मत चोरी होणार नाही, बोगस मतदान होणार नाही, याची खबरदारी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि एक एक गोष्ट सांगतो की ज्या वेळेला मतदान होत असतं त्यावेळेला प्रत्येक उमेदवाराचा एक व्हॉलंटियर त्या ठिकाणी असतो, स्वयंसेवक त्या ठिकाणी असतो आणि त्यामुळं मताची चोरी त्या ठिकाणी झाली असं म्हणता येणार नाही. पण जर मताची चोरी होत असेल तर ती होऊ नये अशीच आमची भूमिका आहे.
तर राज ठाकरे, उद्धव.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.